माढा तालुक्यातील वरवडे येथील रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा फुले विद्यालयात निर्भया पथक करमाळा विभागाच्या वतीने उद्बोधन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. माननीय उपविभागीय पोलिस अधिकारी Ajit Patil, police head constable Garje, police head constable Padole, police head constable Pawar, police head constable Gaikwad तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक PN Chavan, Satav JS आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी पोलिस हेड कॉन्स्टेबल गर्जे यांनी निर्भया पथकाचे कार्य कसे चालते व निर्भया पथकाची मदत कशी घ्यावी याबाबत मुलींना सविस्तर माहिती दिली. तसेच मुलींनी शाळेत येताना किंवा घरी जाताना कोणी अनोळखी व्यक्ती किंवा रोडवर त्रास देत असेल तर तात्काळ त्याची माहिती आपले पालक किंवा शिक्षकांना देण्याचे आवाहन केले. तसेच 8263951275 या संपर्क क्रमांकावर निर्भया पथकास कळवल्यास संबंधित दोषी व्यक्तीवर लैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करण्यात येईल असे प्रतिपादन केले. पोलिस हेड कॉन्स्टेबल श्री पाडोळे यांनी निर्भया पथक स्थापण्याचा उद्देश स्पष्ट केला व मुलींनी भयमुक्त वातावरणात शाळेत यावे असे सांगितले. सर्व विद्यार्थ्यांनी इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप अशा सोशल मीडियापासून दूर राहून आपले आई-वडील, गुरुजन यांचे उपकार न विसरता त्यांची मान अभिमानाने उंचावेल अशी कामगिरी आपल्या हातून व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी त्यांनी पोरी जरा जपून वाग नावाची सुंदर अशी कविता सादर देखील केली. त्यास विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या माध्यमातून भरभरून प्रतिसाद दिला. यावेळी विद्यालयातील 5वी ते 12वीपर्यंतचे सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर सेवक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन DM Mhetre यांनी केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
कर तू माझ्यासाठी माझी मान खाली का जाईल असं तू भविष्यात कधीही वागू नको. या कवितेतून एक बाप आपल्या मुलीला त्या ठिकाणी विनंती करतोय, हात जोडून त्या ठिकाणी विनंती करतोय. माझ्या कवितेचं नाव आहे पोरी जरा जपून वाग. अगं पोरी तू माझी लेक, मी तुझा बाप आहे. अगं पोरी तू माझी लेक, मी तुझा बाप आहे. पोरी वाईट वागणं खूप मोठं पाप आहे. पोरी तुझा जन्म झाला तेव्हा माझी आई पण नाराज होती. चार चांगल्या गोष्टी सांगून मीच तिची समजूत काढली होती. माझीच आई मला पोरगी नको म्हणून भांडली होती. माझीच आई मला पोरगी नको म्हणून भांडली होती. अगं पोरी चूक कुणाची का असना, दोष तुझ्या जातीला दिला जातो. अगं पोरी चूक कुणाची का असना, दोष तुझ्या जातीला दिला जातो. तुला थोडा जरी त्रास झाला तरी आघात माझ्या काळजावर होतो. अगं पोरी तळहाताच्या फोडागत जपलंय ग तुला. अगं पोरी तळहाताच्या फोडागत जपलंय ग तुला. समोसा आणि कचोरीपेक्षा मंचुरियन सूप खूप आवडतं हे माहिती आहे का मला. अगं पोरी तू शिक, तुला शिकायचं आहे तेवढं, मी अडवणार नाही तुला. अगं पोरी तू शिक, तुला शिकायचं आहे तेवढं, मी अडवणार नाही तुला. पण शिक्षणाचा नावाखालचा फाजीलपणा चालायचा नाही मला. अगं पोरी चार दिवसाच्या प्रेमापोटी आयुष्यभराची माया विसरायची नाही. अगं पोरी चार दिवसाच्या प्रेमापोटी आयुष्यभराची माया विसरायची नाही. तूच माझा मान, तूच माझा सन्मान, तूच माझा अभिमान आहे. तू नीट तर समाजामध्ये माझी मान ताट आहे. अगं पोरी तू माझी लेक, मी तुझा बाप आहे. अगं पोरी तू माझी लेक, मी तुझा बाप आहे.